Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. रेशो आणि प्रपोर्शन हा लेसन तुमच्यासाठी घेऊन येत आहे परत एकदा your practice set four point four. Next question number three मधला थर्ड सब क्वेश्चन आहे. खूप सिम्पल छान छान उदाहरणं आहे बघा. थ्री थ्री मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील. If A x plus B y upon x y, B x plus A z आणि हे सगळं x plus y z is not equal to zero, zero नाही आहे, then show that ratio is A plus B upon two. हा सगळा ratio A A plus B upon two आहे असं दाखवायचं आहे. तर काय करायचं, कुठला थेरम वापरणार आहोत? By the theorem of equal ratios, म्हणजे प्लस करायचं आहे. Okay, by the theorem on equal ratios हे आपण यूज करणार आहोत ह्या एक्झाम्पलसाठी. ओके, सो हे परत एकदा लिहून घेऊया. हां, जसंच तसं, दुसरं काही नाही करायचं आपल्याला. ॲज it is पहिलं जे स्टेप आहे ती लिहून घेणार आहोत एक्झाम्पल, आणि हे लिहून घेतलं, दुसरं काही केलेलं नाही. सेकंड स्टेपमध्ये काय करायचं, या सगळ्यांची ॲडिशन करायची. तुमचं जे छेद आहे, तुमचं जे अंश आहे, म्हणजे न्यूमरेटरची ॲडिशन आणि डिनॉमिनेटर इक्वल रेशोच्या थेरमनुसार. ओके, चला आपण वरती लिहूया A x plus B y. Bracket टाकले तरी चालेल, ब्रॅकेट नंतर काढूनच टाकायचे आहे. मग डायरेक्टली आपण लिहूया B x plus A z, कारण इथे मायनसचा काही संबंध नाही, कारण मायनस नाहीच आहे. मायनस असेल तर मग परत ब्रॅकेट काढले असते, टाकले असते आणि मग ब्रॅकेटमधले चिन्ह आपण बदलले असते. इथे एक्स प्लस वाय आहे, इथे एक्स प्लस झेड आहे आणि इथे वाय प्लस झेड आहे. आता पुढे काय करू शकतो रे आपण? पुढे आता मी लाईक टर्म्स ज्या आहेत त्या लाईक टर्म्स जवळ आणू शकते. कशा? ए एक्स शेजारी बी एक्स तुमचं आणू शकते. ठीक आहे, A x plus B x जवळ आणले. त्यानंतर बी वाय शेजारी काय आणू शकते मी? ए वाय आणू शकते. ठीक आहे, त्यानंतर काय करू शकते रे, ए झेड शेजारी काय आणू शकते, हा बी झेड आणू शकते. हे कशासाठी? आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं जाण्यासाठी. त्याच्यानंतर इथे पण काय करू शकते, लाईक लाईक टर्म जवळ एक्स प्लस एक्स काय झाले तुमचे, डायरेक्टली टू एक्स लिहिलं तरी चालेल. वाय प्लस वाय काय झाला तुमचा, टू वाय झाला. झेड प्लस झेड काय झाला, टू झेड झालेला आहे. लक्षात येते तुमच्या इक्वल रेशोच्या थेरमनुसार आपण अंशांची बेरीज आणि छेदांची बेरीज करतोय आणि मग लाईक टर्म्स जवळ आणले. लाईक टर्म्स जवळ आणल्यानंतर मग आता सगळ्यात पहिले बघा इथे एक्स एक्स आला काय तुमचा कॉमन, एक्स एक्स काय आला कॉमन, देअरफोर एक्स मी कॉमन लिहून घेतला, उरला काय माझा इथे ए, म्हणून ए लिहून घेतला. इथे काय आहे प्लस, म्हणून प्लस लिहून घेतलं. इथे काय उरलं बी, म्हणून ए प्लस बी लिहून घेतलं. ओके, इथे माझा कॉमन काय आला वाय वाय, मग वाय काय केला मी कॉमन काढून घेतला, उरलं काय माझं इथे बी, इथे उरलं माझं काय ए, बी प्लस ए. इथे पण माझा कॉमन काय आला झेड, झेड कॉमन आला, म्हणून इथे प्लस झेड मी लिहून घेतलं. उरला काय माझा इथे ए, इथे काय उरला प्लस आणि इथे बी. ठीक आहे, अशा पद्धतीने कॉमन काढलं. इथे टू एक्स टू वाय, मग इथे सगळ्यांमध्ये टू काय केला मी कॉमन काढला आणि एक्स वाय झेड डायरेक्टली असं लिहून काढलं. हा टू हा टू आणि हा टू काय केला मी कॉमन काढला. तीन वेळा लिहिण्याऐवजी एकदाच लिहिलं आणि एक्स वाय झेड काढलं. मग आता काय करू शकते मी, इथे पण ए प्लस बी आलं, इथे बी प्लस ए म्हणजे ए प्लस बीच आहे, इथे ए प्लस बी आलं. मग तीनदा A plus B A plus B A plus B आलेलं आहे. मग मी काय करते, हे तीनदा लिहिण्याऐवजी एकदाच लिहिते ए प्लस बी आणि एक्स प्लस वाय प्लस झेडला एका ब्रॅकेटमध्ये टाकते. एक्स प्लस वाय प्लस झेडला मी एका ब्रॅकेटमध्ये टाकलं. इथे काय आलं माझं two x plus y plus z. मग तिथे सारखं सारखं कॅन्सल होईल, x plus y z plus z one जा, इथे वन जा, कॅन्सल झालं. उरलं काय माझं, आलं ना माझं answer A plus B upon two. Finally answer मिळालं की नाही? खूप सिम्पल होतं. आन्सर मिळालेलं आहे टू किंवा थ्री मार्क्ससाठी. इक्वल रेशोचं थेरम वापरायचं, सगळ्यांची ॲडिशन करायची, लाईक टर्म्स जवळजवळ आणायचे आणि मग इथे कॉमन काढायचे. X Y Z X Y Z cancel झालं आणि A plus B upon two हे आपल्याला फायनली इथे मिळालेलं आहे. So student, let's move to the next question. हे आहे तुमचं क्वेश्चन नंबर थ्रीमधलं फोर नंबरचं सब क्वेश्चन. तेच पद्धतीचं उदाहरण आहे. Y plus Z upon A, मग B C, then show that हे याच्याबरोबर आहे, आपल्याला शो करायचं आहे. मग आता शो करण्यासाठी आता मी हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं, माझ्यासमोर तो प्रश्न निर्माण झाला. पण मला इथे ए बी सीची व्हॅल्यू दिलेली आहे आणि इथे मला एक ट्रिक मिळालेली आहे. पहिल्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, B plus C minus A करायला लागलेलं आहे. पहिलं जे आहे x is equal to B plus C minus A जर मी केलं तर मला काहीतरी मिळू शकतं. ठीक आहे, पहिल्या याच्यात काय करायला लावलं, बी प्लस सी करायला लावलं. बी प्लस सी म्हणजे याचे आणि याची मी ॲडिशन करू शकते आणि त्याच्यातून मायनस ए केल्यानंतर मला काहीतरी मिळेल. काय मिळेल बघूया. ठीक आहे, सो हे आपल्याला याच्यासोबत दाखवायचं. त्याच्यासाठी काय केलं, मला एक ट्रिक मिळाली. आपण ह्या B plus C minus A केल्यानंतर आपल्याला हे आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. मग पहिले मी काय केलं, बी घेतलं. बी काय आहे माझं, Z plus X upon B केलं पहिले हे, त्यानंतर B plus C minus A लिहून घेतलं. ठीक आहे, बी काय आहे माझा, झेड प्लस एक्स लिहून घेतला, प्लस सी करायचा आहे, सी म्हणजे एक्स प्लस वाय करायचं आहे, त्यानंतर मायनस करायचं आहे, मायनस ए म्हणजे तुमचा हा आपल्याला मायनस करायचा आहे वाय. आता मायनस करायचं म्हणजे तुम्हाला इथे काय करावं लागणार आहे, ब्रॅकेटमध्ये मायनसचं चिन्ह टाकावं लागणार आहे. ब्रॅकेटमधून ब्रॅ इथे मायनस लिहून पुढची जी टर्म आहे अशा पद्धतीने, म्हणजे ब्रॅकेटमध्ये जर मायनसचं चिन्ह असेल तर ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह काय होतात तुमचे बदलतात. So Z plus X plus X plus Y, ब्रॅकेटमध्ये minus sign असल्यामुळे ह्या वायचा प्ल प्लस वाय होता, याचा काय झाला तुमचा मायनस वाय झाला, हा प्लस झेड होता याचा मायनस झेड झाला आणि खाली आपण B plus C minus A तसंच तसं लिहिणार आहोत. आता यात काय काय कॅन्सल होईल बघा, तुमचा प्लस वाय मायनस वाय इथे कॅन्सल होणार आहे आणि प्लस झेड मायनस झेडसुद्धा काय होणार आहे इथे cancel. So X plus X काय मिळाले मला, टू एक्स मिळाले आणि खाली मिळालं मला B plus C minus A. So हे मिळालेलं आहे इक्वेशन नंबर वन. हे कशाने आलेलं आहे, by the theorem on equal ratios. Okay, हे मात्र लिहायला विसराय विसरायचं नाही प्रत्येक वेळेस. By the theorem on theorem On equal ratios. Equal रेशोच्या थेरो थेरमनुसार मला हे सगळं मिळालेलं आहे. ठीक आहे, जसं मी हे इक्वेशन नंबर वन मिळवलं तसं मला टू पण मिळवावं लागेल, थ्री पण मिळवावं लागेल आणि मग ते तिघं एकत्र करून मग काहीतरी आपल्याला तो चमत्कार होईल आणि मग आपला आन्सर मिळणार आहे. सो थर्ड काय आहे, पुढचं काय आहे, Y C plus A minus B, ते पण लिहून घेते मी इथे, Y C plus A minus B. मग आता इथे मी काय केलं, सी, मग सी काय आहे रे तुमचा, हा सी आहे, याच्यामध्ये काय मिळवणार मी, ए म्हणजे हा मिळवणार, त्याच्यातून मी मायनस बी करणार म्हणजे हा याच्यातून मायनस करणार. ठीक आहे, सगळ्यात पहिले मी काय घेते, सी घेते. सी आहे तुमचा एक्स प्लस वाय, त्याचा काही प्रश्नच नाही आहे. हां, हे खाली लिहून घेते C plus A minus B. त्यानंतर काय करायचं आहे मला, प्लस ए घ्यायचं आहे. प्लस ए म्हणजे मी वाय प्लस झेड डायरेक्टली घेऊ शकते, त्याचा पण काही प्रश्न नाही. प्लस असल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही, पण मायनस करायचं असेल तर मग मला त्याला ब्रॅकेटमध्ये टाकावं लागेल. Okay, minus B, minus B करायचं म्हणजे झेड प्लस एक्स, आणि मग आपल्याला ब्रॅकेटमध्ये टाकून त्याचे काय करावं लागणार आहे, साईन जे आहे, चिन्ह जे आहे ते चिन्ह बदलावे लागणार आहे. मग आता ब्रॅकेटच्या बाहेरचे ब्रा ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस साईन असेल तर ब्रॅकेटमधले चिन्ह बदलणार. हा प्लस झेड होता, हा काय झाला तुमचा मायनस झेड, हा प्लस एक्स होता, हा काय झाला मायनस एक्स, आणि बाकी हे तर same C plus A minus B. Okay, आता काय काय कॅन्सल करू शकतो बघा, आपला plus X minus X cancel झाला, plus Z minus Z cancel झाला, काय उरलं माझं टू वाय. हां, दुसरं इक्वेशन काय मिळालं, देअरफॉर टू वाय, आणि खाली काय C plus A minus B, आणि याला मी इक्वेशन नंबर टू नाव देणार by the theorem on equal ratios. Okay, हे मात्र लिहायला विसरू नका, बाय थिअरम ऑन इक्वल, किंवा वरती एका ठिकाणी कॉमन लिहून घ्या, बाय थेरम ऑन इक्वल रेशोजने आपण हे सगळं सोडवतो आहे. त्याच पद्धतीने मी थर्ड पण सॉल्व्ह करणार आहे. थर्ड काय माझं, Z A plus B minus C, म्हणजे मी काय करणार, ए प्लस बी करणार. ए म्हणजे हा याच्यामध्ये बी प्लस करणार, हा प्लस करणार आणि त्याच्यातून हा सी काय करणार, मायनस करणार आहे. सो हे खाली मी A plus B minus C लिहून घेते. ए आहे माझा, ए आहे तुमचा वाय प्लस झेड, त्यानंतर प्लस करायचं आहे मला त्याच्यामध्ये बी म्हणजे झेड प्लस एक्स, त्यानंतर मला त्याच्यातून मायनस करायचं आहे सी, म्हणजे आता इथे मायनस करायचं म्हणजे याला मला ब्रॅकेट टाकावं लागणार आहे, कारण ब्रॅकेटमधून टाकून आपल्याला चिन्ह बदलायचे आहे. ठीक आहे, मग आता मी चिन्ह बदलून घेते. ओके, प्लस एक्स होता मायनस एक्स झाला, प्लस वाय होता मायनस वाय झाला, त्यानंतर इथे खाली A plus B minus C. Okay, काय काय कॅन्सल झालं बघा, plus X minus X cancel, plus Y minus Y cancel, राहिलं माझं टू झेड, टू झेड आणि A plus B minus C राहिलेले. हे झालं माझं equation number three by the theorem on equal ratios. मग आता मी हे तिघं एकत्र करते by equation number one, two and three. Okay, मग by equation number Equation number one, two and three हे आपण समोरासमोर आणूया. मग पहिलं काय आहे रे तुमचं? पहिलं हे इकडे आहे, कुठे रे? हां, हे हे जम समोर आणूया. टू एक्स याच्या खाली काय आहे तुमचा? B plus C minus A आहे. ठीक आहे, त्याच्यासमोर काय आणणार मी? इक्वेशन नंबर टू म्हणजे टू वाय आणणार आणि याच्या खाली काय आहे? C plus A minus B. त्याच्या खाली काय, त्याच्यासमोर काय आणणार मी? सी, थर्ड इक्वेशन म्हणजे two Z, two Z. Okay, so A plus B minus C. आता मी याच्यामध्ये काय चेंज करू शकते रे? Two X, two Y, two Z. Two two काय करू शकते मी? कॉमन काढू शकते. ओके, टू कॉमन काढू शकते किंवा मल्टिप्लाय. हा जर टू जर आहे, हा टू जर मला कॅन्सल करायचा असेल, मला हा जर टू कॅन्सल करायचा, हा टू जर मी प्रत्येक ठिकाणी कॅन्सल केला, बघा लक्ष द्या, आपला उत्तर बरोबर आपण उत्तराच्या जवळ आण आलेलो आहे. इथे X B plus C minus A मिळतंय, इथे पण Y C plus A minus B मिळतंय, इथे पण Z A plus B C minus मिळेल. फक्त ह्या टूमुळे अडचण आहे, या टूमुळे मला अडचण आहे. मग मी काय करते, divide all equation by two जर केलं तर मला हे जे आहे आन्सर माझं फायनली मिळणार आहे. मग मी काय करणार, divide all equations by two. दोनने काय करणार, प्रत्येक विश इक्वेशनला मी भाग देणार. ओके, आता खाली मला रफ करावं लागेल, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. इकडची स्टेप मी काय करते त्याच्यासाठी रफ करते. पहिले equation number one two three मिळवून घ्या, मग तिघं समोरासमोर आणा. समोरासमोर आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे उत्तर मिळतंय, पण कशामुळे, ह्या टूमुळे अडचण येते. मग टूला काय करते मी तिन्ही इक्वेशनमध्ये ती टूला डिव्हाइड करते, म्हणजे टू टू काय होईल तुमचा कट होऊन जाईल. काय करणार, divide all equation by two. मग पहिलं इक्वेशन घेतलं two X B plus C minus A, याला पण टूने डिव्हाइड केलं. त्यानंतर is equal to two Y C plus A minus B, याला पण टूने डिव्हाइड केलं. ओके, टूने डिव्हाइड केलं. टूने डिव्हाइड म्हणजे हे असं असं डिव्हाइड करायचं आहे, सॉरी आपल्याला काय करायचं आहे, टूने डिव्हाइड करायचं आहे. Divided by two, divided by divided by two. आणि इथे पण काय करणार आहे आपण, टू झेडला पण डिव्हायडेड, मग ते वरती जाऊन काय होणार आहे तुमचं multiplication, divided is converted into the multiplication. Okay, आणि शेवटचं आहे तुमचं A plus B minus C, याला पण काय केलं डिव्हायडेड बाय टू. मग डिव्हायडेड बाय टू असल्यानंतर हे टू टू काय झालं तुमचं इथे कॅन्सल होणार आहे, टू टू कॅन्सल होणार. मग राहिलं काय आपलं फायनल, आपल्याला उत्तरच मिळालेलं आहे X B plus C minus A, इथे Y C plus A minus B आणि Z A plus B minus C. Hence it is proof. आपल्याला जे प्रूफ करायला आलं होतं की हे जे आहे ते याच्यासोबत आहे, हे आपण थिअरम ऑन इक्वल रेशोजने प्रूफ केलेलं आहे. आणि त्याची आयडिया पण आपल्याला तिथूनच मिळाली. कुठून, इथून. इथून काय केलं, B plus C minus A तिकडं केलं, इथं C plus A minus B ते पण तिकडनंच केलं, आणि A plus B minus C हे पण आपल्याला आयडिया तिथूनच मिळाली आहे. पण शेवटी लिहा hence it is proof, it is proof. So अशा पद्धतीने आपले क्वेश्चन नंबर थ्रीमधले चौथा प्रश्न झालेला आहे. आता राहिला आहे शेवटचा प्रश्न म्हणजे फाय नंबरचा, तो बघूया आता आपल्या या व्हिडिओमध्ये. पॉईंट फोरमधलं क्वेश्चन नंबर थ्रीमधलं फाय नंबरचं सब क्वेश्चन. तर ह्या पद्धतीने दिलं आहे थ्री एक्स हे सगळं दिलेलं आहे and show that every ratio is x upon y. म्हणजे हे सगळ्यांचं उत्तर लास्टला आलं काय पाहिजे आपलं एक्स अपॉन वाय आलं पाहिजे. मग तुम्ही हे तिघही ऑब्झर्व करा. हां, तिघही ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की याचा कोइफिशंट फर्स्ट इक्वेशनमध्ये किंवा फर्स्ट टर्ममध्ये याचा कोइफिशंट थ्री आहे, याच्यामध्ये याचा कोइफिशंट फाय आहे, इथे वन आहे, याचा कोइफिशंट फाय आहे. म्हणजे या इथे प्रत्येक ह्या फर्स्ट आणि सेकंड टर्ममध्ये प्रत्येकाचा कोइफिशंट काही ना काही आहे, पण तुमचं जे थर्ड टर्म आहे याला कुठलाही प्रकारचं कोइफिशंट नाही आहे, काही ॲड झालेलं नाही आहे. मग याच्यामध्ये फाय कॉमन आहे, याच्यात पण फाय कॉमन आहे. मग आपण काय करूया, तुमचं जे थर्ड इक्वेशन आहे त्याला आपण फाय अपॉन फायने काय करूया, मल्टिप्लाय करून घेऊया, जेणेकरून आपल्याला the theorem on equal ratios वापरून दोघांची ॲडिशन करून आपल्याला आन्सर मिळवणं सोपं जाणार आहे. सो मग तुम्ही इथे लिहू शकतात in first and third and third term, term म्हणा किंवा equation, third term coefficients are coefficients are three and five, three and five, but in third, in first आणि सेकंड पाहिजे होती ते, कारण थर्डला आपल्याला हे करायचं, फर्स्ट आणि second term, but in third there is no coefficient. Okay, हे वाक्य आपण क्लिअर करणार आहोत. There is no coefficient, कुठलाही कोइफिशंट नाहीये. ओके, कोइफिशंट नाहीये, सो मल्टिप्लाय. सो पुढची स्टेप करूया, मल्टिप्लाय थर्ड टर्म बाय फायने का रे, कारण तिकडे फाय फाय कॉमन आहे, बाय फाय अपॉन फायने मल्टिप्लाय करूया. मग आता आपण थर्ड लिहून घेऊया, वाय मायनस झेड आणि इथे एक्स मायनस झेड येऊ, याला वरती पण फायने आणि खाली पण फायने मल्टिप्लाय करणार. मग फायने मल्टिप्लाय केल्यानंतर काय येईल रे तुमचं, इथे काय येईल तुमचं five into Z five y येणार आहे, minus sign as it is, Z into five minus five Z येणार आहे, इथे पण five into x five x येणार आहे आणि इथे minus sign as it is आणि five into Z five Z मिळणार मिळालं आहे. म्हणजे आपल्याला हे नवीन इक्वेशन मिळणार आहे. आणि मग आपण आपली प्रॉपर्टी नेहमीची यूज करणार आहोत. याला नवीन पाहिजे तर इक्वेशन नंबर वन नाव देऊया. Okay, by using by the by using the theorem on equal ratios, Theorem on equal ratios. Equal रेशोजने काय करणार आहे आपण? सगळ्यांची ॲडिशन करणार आणि मग आपल्याला पाहिजे ते आन्सर इथे मिळणार आहे. मग चला सगळे तिघाचे तिघं एका सरळ रेषेमध्ये लिहून घेऊया. फर्स्ट काय आहे? फर्स्ट तुमचं three x minus five y आणि इथे five z mine plus three y आहे. त्याच्यासोबत सेकंड पण काही प्रॉब्लेम नाही, ते पण लिहून घेऊया. एक्स प्लस फाईव्ह झेड आणि upon y minus five x. त्यानंतर पुढचं पुढचं मात्र याच्याऐवजी आपण हे तयार केलेलं आहे म्हणून हे लिहून घेऊया, five y minus five z आणि त्यानंतर five x minus five z. Okay, अशा पद्धतीने तीनही इक्वेशन समोरासमोर आपण लिहून घेतले. आता मात्र आपलं थेरम ऑन इक्वल रेशोज वापरणार, म्हणजे सगळ्यांची आपण काय करणार आहोत? ॲडिशन करणार आहोत. ठीक आहे, ॲडिशन करण्यासाठी काय करूया आपण? फक्त मध्ये साईन टाकूया. Three x minus five y, okay, plus x plus five z plus five y minus five z. हे सरळ ॲडिशन सगळ्यांमध्ये काय केलं, समोरासमोर लिहून घेतलं आणि ॲडिशन केली. हे पण खालचे पण लिहून घेऊया. Five z plus three y, इथे plus y minus five x आणि इथे five x minus five z. Okay, काय केलं मी? पहिले थर्डवाल्याला कन्वर्ट केलं कोइफिशियंट त्याला फायने मल्टिप्लाय करून, त्यानंतर तिघं सरळ रेषेमध्ये लिहून घेतले, तिघांची काय केली आता मी ॲडिशन केली. थ्री एक्स आणि four x like terms like terms जवळ आणूया. थ्री एक्सच्या सम जवळ काय आणलं मी? एक्स आणला. ठीक आहे, मायनस फाय वाय आणि आता इथे कॅन्सलच होईल, minus five y plus five y cancel होणार आहे आणि plus five z minus five z काय होणार आहे? कॅन्सलच होणार आहे, म्हणजे फक्त थ्री एक्स प्लस एक्स राहिलं. इथे पण काय काय होऊ शकतं बघा, plus five z minus five z cancel होणार आहे तुमचं आणि plus five x minus five x पण काय होणार आहे इथे कॅन्सल होणार आहे. आणि हे काय केलं आपण जवळजवळ आणलं आहे. मग काय झालं रे, थ्री एक्स इथे काहीच नसतो म्हणजे काय असतो, वन असतो. Three x plus one x काय झालं तुमचे फोर एक्स, इथे काहीच नसतो म्हणजे one y, <clears throat> three y plus one y four y आणि हा फोर वन जा फोर, फोर वन जा फोर कॅन्सल आणि फायनल आन्सर मिळाला आपल्याला एक्स अपॉन वाय. म्हणजे ह्या एवढ्या मोठ्या इक्वेशनचं आपण काय केलं, एक्स अपॉन वायमध्ये रूपांतर केलं. It is equal to x upon y हे आपण प्रूव्ह केलेलं आहे. So hence it is proof, it is proof. So अशा पद्धतीने आज आपला क्वेश्चन नंबर थ्री इथे कंप्लीट झालेला आहे. या क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये एकूण फाय सब क्वेश्चन होते, ते मी डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितले आहे. नेक्स्ट आता फक्त क्वेश्चन नंबर फोर राहिलेला आहे, फोर पॉईंट फोरचा, तो बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी मग काय करा, प्रॅक्टिस करा, हे व्हिडिओज बघा परत परत आणि two two three three times जर एक्झाम्पल सॉल्व्ह केले तुम्हाला आउट ऑफ मिळतील तुमच्या अल्जेब्राच्या ह्या पेपरमध्ये. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.